आठ दहा वर्षांपूर्वी शरद पवारांसोबत व्यासपीठावर दिसणारे raj thackeray अलीकडच्या काळात नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दिसले. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांचा आवडता जुना डाव टाकायला हेच raj thackeray आसुसलेत. त्याचा शोध घेणार आहोत आज आपण लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, पूर्वीच्या काळी विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रामध्ये दोन, चार, पाच पक्ष एकमेकांच्या विरोधात असायचे. त्यामुळे हौसे गौसे नवसे असे जे इच्छुक उमेदवार असायचे त्यांच्यासाठी बरेच चॉईस असायची. हा पक्ष नसेल तर ती पार्टी, ती पार्टी नसेल तर हा गट, हा गट नसेल तर ती आघाडी, अशा अनेक पर्यायांचा शोध या इच्छुक उमेदवारांना लागायचा. मात्र यंदाच्या निवडणुकीत लोकसभेपासून दोनच पर्याय आले, एक महाविकास आघाडी आणि एक महायुती. तीन पक्ष इकडं, तीन पक्ष इकडं. त्यामुळं अनेक इच्छुक उमेदवारांची जी अवघड गोची झाली आहे ती ओळखून ती जी पोकळी भरून काढण्यासाठी raj thackeray महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व मतदारसंघामध्ये आपला हक्काचा उमेदवार उभे करण्याचं त्यांचं जे प्लॅनिंग चालू आहे त्याची ती सुरुवात करतायत सोलापूरपासून. रविवारी तेवढ्यासाठी ते सोलापुरात येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या अकराच्या अकरा मतदारसंघामध्ये मनसेचा उमेदवार कसा उभा करता येईल याचा ते शोध घेत आहेत, पाहणी करतायत. भलेही आजपर्यंत या सोलापूर जिल्ह्यात त्या या मनसेचा एकही साधा नगरसेवक निवडून आला नसला तरीही असो, दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट तयार करणाऱ्या या raj thackeray स्वतःच्या पक्षाची प्रिंटच कधी नीट काढता आली नाही असा जो त्यांच्यावर आरोप होतोय त्यात थोडंफार तथ्य आहे. जी काय टीका होतीये ती थोडीफार खरी आहे. वर्षातून एक दोळा मुंबईला जाऊन त्यांच्या सभेला त्यांच्या त्या खास खर्जा आवाजातल्या जहाल विचार ऐकण्यासाठीच मनसैनिकाचा जन्म झाला अशी जी भाबडी समजूत त्यांच्या ज्या कार्यकर्त्यांची होती ती पुसून काढण्यासाठी यंदा कोणत्याही परिस्थितीत सत्तेत आपला वाटा पाहिजे या ध्येयाने झपाटलेले मनसेची टीम कामाला लागली. याचं गणित सुद्धा त्यांचं कसं आहे वेगळ्या पद्धतीने आहे. त्यांच्या हिशोबाप्रमाणे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल या दोन्हीकडचे तीन तीन पक्षातले एकाला तिकीट मिळालं तर बाकीचे दोन पक्षातले दोन गटातले नाराज असतील, त्या चारपैकी किंवा बाकीचे अजून इतर जे काही इच्छुक असतील त्यांच्यापैकी जर जे काही सक्षम बंडखोर आपल्याला जर मिळाला आणि तो इंजन चिन्हावर उभा राहिला आणि अख्ख्या महाराष्ट्रात जरी उभे केले, किमान हाताच्या बोटावर मोजा इतके आठ दहा जरी आमदार निवडून आले आणि सध्याची जी टस्सल चालू आहे परिवर्तनाची महाआघाडी आणि महायुतीची, त्याच्यात जर कुणाला जर बहुमत मिळालं नाही तर आपले जे काही आठ दहा पंधरा उभा आमदार निवडून येतील त्यांच्या बळावर सत्तेमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे वाटा मिळू शकतो. हे चाणाक्ष raj thackeray यांनी अचूक ओळखलेलं आहे.
लोकसभेला दिल्लीत जसं नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू यांची भूमिका महत्त्वाची ठरली, महाराष्ट्रामध्ये आपली सुद्धा ठरू शकते हे त्यांच्या लक्षात आलंय. आणि विशेष म्हणजे जर त्यांची गरज जर भासली तर भाजपला uddhav thackeray यांचं राजकारण संपवण्यासाठी ते स्वतःहून raj thackeray यांना ताकद देण्यात आणि सत्तेमध्ये त्यांना सामावून एखादे चांगलं पद देण्यामध्ये मागं पुढं पाहणार नाही हे ओळखूनच आत्तापासून तयारी लागलेत. रात्री अकरा वाज म्हणजे रात्री उशिरापर्यंत जागायचे आणि सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत उठत नाहीत असं sharad pawarनीच खोचकपणे raj thackeray यांच्या बाबतीत बोललं होतं. आणि जे मुंबईतून घरातून बाहेर पडत नाहीत, घरात बसून राजकारण करता येत नसतं असं जे सांग विरोधकांना टीका व्हायची ते सर्व धुवून काढण्यासाठी raj thackeray महाराष्ट्राच्या दौऱ्यावर बाहेर पडले. सुरुवात ते सोलापूर जिल्ह्यापासून करतायत. सोलापूर जिल्ह्यातल्या अकराच्या अकरा मतदारसंघामध्ये मध्ये ते उमेदवार उभे करतायत. सध्या सोलापूर जिल्ह्यातील त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, इन जे काही आहेत, ते फक्त आंदोलन करण्यापुरतं त्यांच्या डोक्यात एकच की आंदोलन केलं म्हणजे आपण मनसैनिक आहोत. आजपर्यंत अनेक ठिकाणी त्यांच्या प-, पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी निवडणुका लढवल्या, मात्र आजपर्यंत त्यांना साध्या नगरपालिकेत, महानगरपालिकेत कुठेही यश मिळालेलं नाहीये. एक अपवाद वगळता माळशिरसमधली एक मेंबरची जागा आहे अलीकडची झाली, त्यात मनसेच्या एका कार्यकर्त्याला सीट मिळाली एवढंच असो. तर या अकरा ठिकाणी त्यांचं जे टार्गेट असणार आहे हे अ-, अतृप्त जे इच्छुक उमेदवार आहेत, तुम्हाला मी सांगतोय ते सर्व पक्षातले, भाजपमधले असतील, शिव शिंदे शिवसेना शिंदे गट असेल, शिवसेना uddhav thackeray गट असेल, राष्ट्रवादी sharad pawar गट असेल किंवा राष्ट्रवादी ajit pawar गट असेल, यांच्या सातमारीतून जे इच्छुक उमेदवार आहेत ते बंडखोरी करतील, आपल्यासोबत येतील आणि यातून काहीतरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळा प्रयोग करून वेगळं काहीतरी समीकरण मांडता येईल. त्याची सुरुवात जी सोलापुरातून झाली आहे त्यासाठी त्यांनी इथले जे प्रमुख उपनेते आहेत, अ, मनसेचे राज्याचे, जे पंढरपूरचे आहेत दिलीप धोत्रे, त्यांना त्यांनी त्यांनी सर्वे करायला सांगितलंय. या मनसेच्या सर्वेनुसार आपल्याकडे जी माहिती आली आहे सर्वेतली, तर पाच मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त बंडखोर आहेत. एक नंबर सोलापूर दक्षिण सोलापूर, दोन नंबर शहर उत्तर, तीन नंबर पंढरपूर, चार नंबर माढा आणि पाच नंबर मोहोळ आणि शहर मध्य. या ठिकाणी म्हणजे पाच ते सहा ठिकाणी सगळ्यात जास्त ब-, बंडखोर आहेत आणि या ठिकाणी चांगली माणसं आपल्या हाताला गवसतील अशी त्यांना आशा आहे. आता ही बंडखोरीची जी, जी प-, पद्धत असते, परंपरा आजपर्यंतची, कुठं उघड असते, कुठं छुपी असते. बंडखोरांचा विषय निघाला तर आज अजून एक घटना शनिवारी घडली सोलापुरात, त्याचा आपण आता त्या उहापोह करणार आहोत. शनिवारी, अ, D C, D, D P सीची बैठक होती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आले होते. एक विधान परिषदेचे आमदार म्हणून तर रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा सोलापुरात आले. निघताना त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांना फोन केला, केंद्रीय माजी गृहमंत्री जे आहेत, की मी तुम्हाला भेटायला येतोय, घरी आहात का? तरी चार वाजताची वेळ ठरली. चार वाजता रणजितसिंह मोहिते पाटील, त्यानंतर धैर्यशील भैया मोहिते पाटील खासदार, त्यानंतर शिवतेज बाबा, हे तिघजण त्यांना भेटायला गेले. जवळपास अर्धा ते पाऊण तास सुशीलकुमार शिंदे, त्यांची का त्यांच्या कन्या नूतन खासदार प्रणितीताई शिंदे, त्यानंतर हे तीन मोहिते पाटील, या पाच जणांची पाऊण तास बंद दाराआड चर्चा झाली. ही चर्चा विधान परिषद असेल, निवडणूक असेल जे होणार सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्यानंतर विधान स विधानसभेच्या ज्या निवडणूक होणार आहेत त्यात कुठल्या जागा कुणाला द्याव्या त्याची चर्चा हो आज होऊ बऱ्याच गोष्टीवर चर्चा झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकडं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील भैया आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे या दोघांच्या माध्यमातून, शिंदे आणि मोहिते पाटलांच्या माध्यमातून पुन्हा एकदा जिल्ह्याचं नेतृत्व स्वतःच्या ताब्यात कसं ठेवता येईल यावरही घन चर्चा झाली म्हणे. ही चर्चा चालू असताना माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, त्यानंतर सुरेश हसापुरे, शहराध्यक्ष चेतन नरोटे आणि बाकीची मंडळी बाहेर बसून होती. असो, रणजितसिंह मोहिते पाटील यापूर्वी एक दोनदा सुषमा शिंदे यांच्या बंगल्यावर गेले, मात्र आजच्या त्यांच्या भेटीला वेगळं महत्त्व लाभणं म्हणजे ज्यात न्यूज लपली आहे ती न्यूज म्हणजे ते भाजपचे आमदार आहेत. ते भाजपचे आमदार असतानाही सुशीलकुमार शिंदे यांना भेटायला गेलेले आहेत. आता ते बाहेर आल्यावर म्हणतात की चंद्रकांत पाटील पालकमंत्री तीन चार महिन्यापूर्वी एका साहित्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी सुशीलकुमार शिंदे यांना भेटायला गेले होते बंगल्यावर, मग मी का जाऊ नये, मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो. भलेही तब्येतीची विचारपूस करण्यासाठी रणजितदादा शिंदे यांच्या बंगल्यावर गेले असले तरी ही वार्ता ऐकून शहरातल्या भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या पोटात थोडंसं गुडगुडल्यासारखं झालं. कारण मोहिते पाटलांचं पुन्हा एकदा श- शहराच्या राजकारणात एंट्री करणं हे भाजप आणि शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांना, नेत्यांना परवडण्यासारखं नाहीये. या भेटीमागं छुप्या बंडखोरीची सुद्धा एखादी नांदी असू शकते का, याचाही शोध या raj thackeray यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधक दोघेही घेत आहेत. असो, raj thackeray यांच्या दौऱ्यामध्ये त्यांच्या मा-, गळाला किती बंडखोर लागतात आणि ही जी बंडखोर एक्सप्रेस आहे raj thackeray यांची मुंबईतून निघालेली, त्यांच्या इंजिनाला जोडलेल्या या डब्यामध्ये किती बंडखोर बसतात, किती जण ॲडव्हान्स बुकिंग करून सीट कॅ-, कॅप्चर करतात, हे सारं आता काळ ठरवणार आहे. मात्र एक चांगला विषय आज आपल्याला या निमित्तानं मिळाला. होऊन जाऊ द्या चर्चा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.